नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे दुधीचे काप. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण दुधीचे कुरकुरीत असे काप बनवणार आहोत. त्यासाठी हे बघा, इथे मी एक दुधी घेतलेला आहे, त्यातला अर्धा दुधी आपण आता कापून घेणार आहोत. पहिला मी तो कट करते आता. हे बघा, इथे आपण हा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला पहिले याची जी सालं आहेत ना, ती आपल्याला पहिली काढून घ्यायची आहेत. हे सर्व सालं आता आपण काढून घेणार आहोत. ते बघा, इथे मी दुधीची सालं काढून अर्धा तुकडा करून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला असे पातळ पातळ असे काप करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही जेवढे पातळ कराल ना तितके छान असे कुरकुरीत होतात. त्यासाठी आपल्याला बघा असे पातळच घ्यायचे आहेत एकदम. आणि दुधी घेताना ना शक्यतो आपल्याला असं ना थोडासा कोवळाच घ्यायचा आहे, एकदम जून वगैरे नाही घ्यायचं आहे, म्हणजे तो पटकन शिजला पण जातो आणि एकदम मस्त असे कुरकुरीत सुद्धा याचे काप होतात. हे बघा, सर्व इथे मी ते काप करून घेतले आहेत, हे बघा छान असे. आता आपण याच्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. तर पहिलं मी इथे घेते मसाला, एक दीड चमचा घेते, म्हणजे जितके आपले आहेत ना दुधीचे काप त्या प्रकाराने आपल्याला इथे मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद, नंतर थोडंसं हिंग, त्यानंतर इथे मी घेतलेली आहे थोडीशी आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, त्यानंतर इथे मी घेतलेली आहे एक पाव चमचा इतकी जिरेपूड. आता हे आपल्याला पहिले व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आमचूर पावडर टाकले ना तर थोडीशी अशी आंबट अशी चव येते, छान लागते, चटपटीत होतात ते काप. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला एक जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली आता पेस्ट आपली इथे छान अशी रेडी झालेली आहे आणि आपले दुधीचे काप सुद्धा इथे रेडी आहेत. आता आपल्याला याला मसाला हा लावून घ्यायचा आहे. हे बघा, आता थोडं थोडं घेऊन आपल्याला दोन्ही साईडला छान असा हा मसाला लावून घ्यायचा आहे.
आणि हे जे दुधीचे काप आहेत ना एकदम मस्त होतात आणि कुरकुरीत होतात. आणि जेवायला अगदी काही नसेल ना तर तुम्ही एकदम फोडणीचं वरण आणि हे काप एकदम मस्त लागतात. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. तर हे बघा सर्व इथे मी मसाला दुधीच्या काप लावून घेतलेला आहे. आता आपण हे फ्राय करणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी फक्त मी ते आपला रवा घेतलेला आहे, तुम्ही कोणता बारीक जाड कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तेल गरम करत ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं जिरं. आणि आता आपल्याला या रव्यामध्ये या काप अशा मी लावून घ्यायचे आहेत. मस्त असे आपल्याला आलटीपलटी करून रवा लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे आता तव्यामध्ये ठेवायचे आहे. मस्त होतात एकदम कुरकुरीत, बाकी काही नाही, फक्त रवा लावलात ना तरी चालणार आहे. हे बघा, आता आपले छान कुरकुरीत असे करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपली एक साईड छान झालेली आहे. आता पलटी मारून घेणार आपण. हे बघा मस्त झालेत एकदम. सर्व पलटी मारून घेऊया आपण आणि दुसरी साईड सुद्धा आपल्याला अशी छान अशी कुरकुरीत अशी करून घ्यायची आहे. अगदी मच्छीपेक्षा सुद्धा भारी लागतात हे काप. ही साईड सुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. हे बघा दुसरी साईड सुद्धा आपली बघा मस्त खरपूस आणि कुरकुरीत झालेली आहे. बघा मस्त झालेली आहे एकदम. दुधीची भाजी खाऊन वगैरे कंटाळा असेल आला असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे काप करून नक्की खा. बाई आता पुन्हा पलटी मारून घेऊया आणि हे आता आपण तव्याच्या साईडला असे काढून घेणार आहोत.
आता याच्यामध्ये पुन्हा थोडंसं मी ते तेल घालते. आता थोडंसं जिरं, थोडंसं जिरं आणि आपण आता याच्यामध्ये राहिलेले काप याच्यामध्ये आपण आता फ्राय करून घेणार आहोत. हे सुद्धा आपल्याला छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे मस्त असे कुरकुरीत असे दुधीचे काप आपले इथे तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम भारी दिसत आहेत आणि तितकेच नाही टेस्टी पण लागतात. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.